आय 100 रुपये डोबळी चव्हाण. आय 100 रुपये नुसतं 100 रुपये. चला सावंत बाय. आय 100 रुपये डोबळी. आय 100 रुपये देव 100 रुपये. आय 10 रुपये. आय 110, बघा चांगले. आय 110 रुपये. आय 110 रुपये, 20 रुपये. आय 120 रुपये. आय 120 रुपये चांगले. आय 120 रुपये देव 120 रुपये पायघाट. आय 30 रुपये, 30 रुपये. ए, आ, सहा, दोन, आठ, एक. काय सात आहे ते? आय 130 रुपये देव 130 रुपये डुबळे. आय 130 रुपये बघा चांगले चांगले. आय 130 रुपये, 40 रुपये, 40 रुपये. आय 140 रुपये देव 140 रुपयाला ये.
भेंडी म्हणायचं ना.
ए डुबळी ए साधे एक तुम्हाला. आय 140 रुपये देव 140 रुपये सगळी पाहिजे.
आता काय बोलणार नाही तुम्ही आम्हाला असं म्हणल्यावर.
हा 50 रुपये, 50 रुपये, 150 रुपये देव 150 रुपये डुबळे. हा 150 रुपये मुनीर भाई. हा 150 रुपये देव 150 रुपये डुबळे. हा 150 रुपये तुम्हाला चांगले आहे.
हो दे कवळे हा तशी आहे.
हा 150 रुपये देव 150 रुपये सावंत भाई. आता 50 म्हणणार त्याला काय तोंड हे करायचं.
की आता मग पन्नास
भाऊसाहेब हा 150 रुपये, 60 रुपये, 60 रुपये.
60 नी मांडा.
हा 160 रुपये देव 160 रुपये चांगले. हा 160 रुपये देव 160 रुपये, 70 रुपये, 70 रुपये, 80 रुपये, 80 रुपये, 200 रुपये, 200 रुपये देव 200 रुपये, 200 रुपये टाकतो रे. दोन तुम्हाला किती वाटू? हो.
किती मारले पाऊस?
एक पाय गणमान मांडवाय मुनीर भाई. भाभी तुम्हाला 200 रुपये तुम्हाला वाटू का हे?
नाही तुम्हाला.
तोरणा
मारा त्यांना सगळे चार चार.
मांडवा चार मान सावंत भाई चार.
नको आपल्याला 180 असतं तर मांडा.
हा 180 रुपये बघ रे, 180 रुपये देव 180 रुपये, 200 रुपये मांडी. ओके चांगले आहे. काय बघू बघू काय तुम्हाला दादूला मांडा या 180 हे 200 रुपये. हा पिल्लं काय माणसावन व्हायला हो मांडले चार बी. आय वांग आहे. आय 100 रुपये, 200 रुपये. आ 200 रुपये, 300 रुपये, 300 रुपये, 500 रुपये, 50 रुपये, 600 रुपये, 50 रुपये, 700 रुपये, 50 रुपये, 800 रुपये देऊ 800 रुपये, 10 रुपये, 50 रुपये, 60 रुपये, 900 रुपये.
500. साईडला साईडला साईडला.
हो कशी 180 ना.
हा 10 रुपये, 910 रुपये, 20 रुपये, 50 रुपये, 50 रुपये, 960 रुपये, 60 रुपये गवळी मांड.
ठीक आहे, इथं मग हा 180 म्हणतोय आता. करा बरोबर.
आय 100 रुपये, 50 रुपये, 200 रुपये, 50 रुपये, 300 रुपये, 50 रुपये, 400 रुपये, 50 रुपये, 60 रुपये, 500 रुपये, 50 रुपये, 560 रुपये, 70 रुपये, 600 रुपये, 600 रुपये माणसं मागू.
चढाव अर्धे अर्ध ताडा ताडा फुल भरली अर्धे अर्ध.
आय टमाटा ये.
किती भरला? 200.
आय 100 रुपये, 50 रुपये, आय 150 रुपये, 60 रुपये टमाटा ये. आय 160 रुपये, 70 रुपये, 80 रुपये, 200 रुपये, 200 रुपये, 10 रुपये. चांगलं आहे, पलटी करू नका. हा 210 रुपये. देऊ दादा. हा 210 रुपये देऊ, 210 रुपये गवळे. हा 210 रुपये काटे. हाय 210 रुपये देऊ, 210 रुपये
ताडा
देऊ. 20 रुपये, 220 रुपये, 30 रुपये, 30 रुपये गवळी मांड. सहा एक दादा जाधव मांड. हा भेंडी 100 रुपयाला भेंडी. हा 100 रुपये, 10 रुपये. हा 150 रुपये. हा 160 रुपये, 70 रुपये. हा 170 रुपयाला भेंडी. हा 170 रुपये देऊ, 170 रुपये. हा 170 रुपये, 80 रुपये, 200 रुपये, 10 रुपये, 20 रुपये, 30 रुपये, 40 रुपये, 50 रुपये, 50 रुपये मांडी तीन तुम्हाला. एक उमा मांड, एक वैशाली मांड. आहे हा 30 रुपये, 40 रुपये डुबळे. आहे 40 रुपये.
का जागा उघड.
आहे 40 रुपये देव, 40 रुपये डुबळे. आहे 50 रुपये, आहे 50 रुपये निसतंय. आहे 50 रुपये देव, 50 रुपये रुपये. हो सावंत बाय, 50 रुपये डुबळे, 70 रुपये. आहे 50 रुपये निसतंय. हा आहे 50 रुपये बघ रे वाळूजकर. 60 रुपये, 60 रुपये देव, 60 रुपये आली. आहे 60 रुपये रुपये. आहे 60 रुपये बघ रे. आहे 70 रुपये, आहे 70 रुपये देव, 70 रुपये. आहे 70 रुपये मांडी. एक सलीम शेख मांड, एक सत्तर बाई मांड, एक क्षीरसागर बाई मांड, एक वाळुजकर मांड, एक मोशेबाई मांड, एक मालन मांड.
एक मांडा इकडे. एक म्हणा. ताडे दिग.
शर्मा मांडले ना एक. महाराज
हे कोणाचं आहे वांग आहे?
सातूस. आय 50 रुपयाला ये. आय 60 रुपये, 70 रुपये. बोले वांगी वांगी. 80 रुपये, 90 रुपये, 100 रुपये, 10 रुपये, 20 रुपये, 30 रुपये, 50 रुपये, 50 रुपये मांड आदम.
आहे किती म्हणायची? आ 300 रुपये, आ 300 रुपये, 400 रुपये, 500 रुपये, 600 रुपये, आई 600 रुपये, 50 रुपये. ले वांगी ओ फुगे. आई 650 रुपये, 700 रुपये, 700 रुपये, हा 50 रुपये, 800 रुपये.
पलटी मार की.
आला का चांगला वांग काय पलटे मार.
ए छगन कॅरेट आण रे.
काय पिंट्या, पुन्हा तुम्ही येऊन बोलून मी देत नाही. डोळा नव्हतं का तुझं? पलटी मारायची देतो आम्ही ठोक.
बरोबर. ए छगन कॅरेट आण रे तिथला.
ए छग्या, ए छग्या,
तुझं एक तर रेकॉर्डिंग चालू आहे, पुन्हा म्हणतो तिथं त्याला घरी माहिती पडलं.
बर बर
बरोबर चुकीचं आहे.
बर थांब,
लय बोल नको. लाईव्ह सोलापूरला.
चल लवकर पलटी करते.
आलेली असतात.
ए अक्षय
हे बारे मला बघ कंगली इकडे येऊन.
बघा आता मालकाला सांग.
बोलव त्या कंगलेला, नाही बोलव त्या सांगशाला.
बघ. आय 750 रुपये देव, 750 रुपये. आय 750 रुपये देवर साधिक.
मांडकी आता मांडकी माणसं जाते.
हा 60 रुपये,
हे वृक्ष आकाश आकाश आण, चल संपले कर.
मांडला का?
70 रुपये, 800 रुपये, 800 रुपये
ही मुक्षच घ्या अगोदर.
दोन कॅरेट आहेत.
देव, 800 रुपये, 10 रुपये. बरं बोलाव फुगे.
म्हणता नाही फुगे.
50 रुपये, 850 रुपये, 900 रुपये, 900 रुपये देऊ का?
हे बघ रे आताच.
900 रुपये माटकंगले.
मान याला.
उगे राहू द्या, राहू द्या, भरते त्याला घरचे आहे ती
नाही नाही, पुन्हा एकच कॅरेट नेसाल तुम्ही. पुन्हा काय गडबडीत माणसाने वांग्याचं.
आय ककडी, आ चला ककडी, ए ककडी ककडी.
जायला का तिकडे?
आय 200 रुपये, आय 200 रुपयाला ककडी, आय 200 रुपये, 50 रुपये. ले ककडी, ले ककडी ककडी. आ 260 रुपये, 70 रुपये, 300 रुपये, 50 रुपये, 350 रुपये देव, 350 रुपये. आई 60 रुपये, 360 रुपये, 70 रुपये, 400 रुपये, 400 रुपये देव, 400 रुपये, 10 रुपये बावड्या. आ 410 रुपये, 20 रुपये, 30 रुपये, 30 रुपये. ए समा ककडी. आय 430 रुपये देव, 430 रुपये. आय 430 रुपयाला ये दोन माळ मुनीर भाई, 430 रुपये, 50 रुपये, 450 रुपये मुनीर भाई. एक हायवे घ्यायचा आहे. आ 200 रुपये, 300 रुपये, आ 300 रुपये, 50 रुपये, 350 रुपये, 60 रुपये, 400 रुपये, 10 रुपये, 20 रुपये, 20 रुपये माणसं अधिक.
हे गवार काढा की.
हा, चला गवार गवार.
मुनीर बैल हाक मारा.
चला गवारी.
ए कवळे गावात आहे बघ.
काय म्हणतोय?
चला गवार गवार.
नंबर एक गावात ए अक्षय मुनीर.
दिली काय परत तो?
आय 100 रुपये, 10 रुपये, 110 रुपये, 20 रुपये, 130 रुपये, 35 रुपये, 35, 40 रुपये, 50 रुपये, 150 रुपये देव 150. हा, 150 रुपये मुनीर भाई मान. किती किलो आहे वजन केलंय का रे?
कुणाच्या आहे?
आय कोथंबिरी. आय 25 रुपये, आय 25 रुपये, 30 रुपयाला कोथंबिरी. आय 30 रुपये, 40 रुपये. बघा इथं दोन चार सहा ठीक आहे. आय 40 रुपये, 45 रुपये, 50 रुपये, 50 रुपये, 55 रुपये,
सहमत नाही.
तो जा रे काय सहमत नाही.
60 रुपये, 60 रुपये, 61 रुपये, 61 रुपये, 65 रुपये, 65 रुपये देव 65. आय 65 रुपये देव 65 रुपये. आय 65 रुपये कोथंबिरी. आय 65 रुपये म्हणतो. आय 65 रुपये तुम्हाला. हा बाबी 65 रुपयाला दे करा.
दोन मांड.
ए सादिक आय 65 रुपये.
म्हणे 70, म्हणून 70.
70 रुपये मार कंगले दोन बावड्या दोन.
अ,
ए आय ही दीड माठ ह्याला एक ते कारण की दोन पेंड आहे ते. काय नाव तुझं? हे काय तुझं कंगली तुझं
ए गवार कुणा गेली?
मोशीन.
गवार. ए कुणा मांडली?
दोन डिगार आणि दोन पेंड्या इथे.
पाच.
सर जरा दोन डिगार आणि दोन पेंड्या ह्याला मोशीन.
हो, हे कमी लागतं. हे कोणाला दिलाय? कोणाला? हा, दोन ठीक आहे. एक म्हणला तुम्ही आता.
दोन दोन आहे.
ए, कोणी काढली ओढून ये.
14 रुपये.
ए छाय काय आकाश कुठे गेला अक्षय? किती ओढली का?
हा चला कोथंबीर, चला कोथंबीर.
किती ओढले?
हा 20 रुपयाला डिगार आहे, 20 रुपये. हा 20 रुपयाला डिगार आहे. बघ हे मुपूट बघ, 2 4 6 8.
हे कोणी काढले चार? ए छाग्या सांगायचं कधी?
ए 29 आहेत बघ इथं. आय 25 रुपये, 30 रुपये सावंत बाय.
तीन टिकर. हा
I 30 रुपये, आय 35 रुपये, 35, 40 रुपये, 40 रुपये देव सावंत बाय. 40 रुपये देव 40 सागर. 40 रुपये देव 40 रुपये. आय 40 रुपये साधिक मान.
मला पाच मांड.
6 साधिक मान 2 4 नितीन धुमाळ मान. ओ थांब. सागर किती घेतलं? 4 सागर मान, 2 हिराबाई मान.
पाच मांडा आदम. दोन बघाड्या.
आई 5 आदम मांड. मेहर किती घेतले ते? 3 मेहर मांड, 2 बगाडे मांड. ए काटे. ए आदम तुझं कोणाचं 5? आदम अरे 1 2 काटे 2 मांड.
नितीनला किती म्हणले ते?
तो किती एक काटे काटे तो किती एक आणि तिथे एक आहे.
तीन घेतलं बरं का? हे पाच माझे.
कुठे आहे?
ए ती एक मालन मांड लागले 29 6 इथं.
9.
10, 17, 18, 19, 20, 21, 26, 28, 29, 30, 31, 32.
आय कोथिंबीरी आय 50 रुपये, 60 रुपये, आय 70 रुपये, 70 रुपये, 70 रुपये मुनीर भाई, आय 70 रुपये, देव 70 रुपयाला ये जाधव, आय 70 रुपये, आय 70 रुपये नुसते, आय 70 रुपये, 80 रुपये, 80 रुपये, देव 80 रुपये, 80 रुपयाला ये, 80 रुपये म्हणे.
ये सुका मांडर मला.
एक दे घरान तीन पेंड्या नवले.
ए वशीम.
हा किती म्हणायचं पालक? ए समा, हा आय 50 रुपये, 60 रुपये, आय 60 रुपये पालक ये, आय 60 रुपयाला पालक ये, आय 60 रुपये नवले, आय 70 रुपये, 70, 80 रुपये, 80, 100 रुपये, आय 100 रुपयाला पालक ये, आय 100 रुपये, 10 रुपये, 110 रुपये, हा 110 रुपये, देव 110 रुपये.
सर अलीकडे.
कोणी घेतलं एक? हा 20 रुपये, 30 रुपये, 130 रुपये हिराबाई एक मांड, एक समा गुगे मांड, एक मुनीर भाई. I I चुकाई दोनच राहील. आय 100 रुपये, आय 100 रुपये, देव 100 रुपये, 10 रुपये, 15 रुपये, 20 रुपये, 20 रुपये, 120 रुपये साधे.
कुणाचे?
आय चुका 120 रुपये चुका, 30 रुपये, 30 रुपये देव समा, 130 रुपये, 40 रुपये, 50 रुपये, 50 रुपये, 55 रुपये, 60 रुपये एक समा गुगे मांड, एक मुन्ना मांड.
50 म्हणा.
इकडे आहे की.
हे मुनीरबाईने घेतलाय.
ती घेतलाय मग.
तुम्ही आता पालक म्हणलो ना.
एक पालक आणि एक चुका मुनीरबाईने घेतलाय.
दोन्ही एक एक घेतलं काय?
आहे 10 रुपये, 10 रुपये, 15 रुपये, 16 रुपये, 17 रुपये, 18, 19, 20 रुपये, 21 रुपये, 21 रुपये.
असते ते.
1, 2, 3.
देव निलेश गवळीकर.
हे आठच आहे देव समाला पेंडे.
काय?
10 ते बरोबर आहे.
ही दहा त्या बरोबर आठच आहे ते समाला आठ मांड. हो आय कोथिंबीरी आ 30 रुपये, आ 30 रुपयाला कोथिंबीरी, आय 30 रुपये, दो 30 रुपये, 40 रुपये सावंत भाई, 40 रुपये, 50 रुपये, 50 रुपये, दो 50 रुपये. बोला की नुसतं मांड. 55 रुपये, 60 रुपये, 65 रुपये, 65 रुपये, 70 रुपये, 70 रुपये. हा म्हणतो जे सगळी माहिती सगळी देणार आहे.
आहे 10 रुपये. आहे 10 रुपये किलो.
आय 70 रुपये, दो 70 रुपये. बोला की काय तिकडेच बघताय.
तुम्हाला दोन घ्यायचे बाकी.
आय
आहे 10 रुपये.
आय 70 रुपये, देव रे 70 मोठं मिळायचं.
दे 10 रुपये. 10 रुपये किलो.
त्यांना मला बाकीचे मला मांडा.
75 रुपये, 75 रुपये कांबळे बाय मांड दोन. हो थांबा.
चार मांडा मला.
चार मांड 70 रुपये. 1 2 3 मांड. हे नवले दोन, हिराबाई एक, दोन, तीन, चार आहेत मांडू का? चार मांड जाधव, प्रकाश जाधवकर.
ते आठ पेंड्या कोणाला म्हणलं मग अशा आता?
हे तीन जायचं जाधवला.
होय, आठ पेंड्या त्या पायगनला समोर आठ आहेत काय?
तीन. चुके समागुगे. हा.
कुठले राहिला मामा?
हे घेतलेला आहे. हिराबाई एक म्हणला झालं का हे?
हिराबाई दोन सांगितले तुम्ही.
दोन हा.
इकडे इकडे केला आहे.
घेतले दोन ते.
तुला किती घेतली रे?
लागला मी ह्याचा बघ.
ह्या दोन पेंडे कमी झाले, तीन दोन मोजलं म्हणतो तर दोन पेंडे कमी झाले भाऊ, तीन घ्यायला.
नीट मोप आहे. लागला बरोबर.
सहा, सात, आठ, आठ आणि 12, 13, 14, 15, 16.
आपले चार मांडले का?
जास्त लागला.
किती होत?
हम्म.
किती होत?
आठ अधिकार होतं.
तू मांडलंय कसं इथं मग? 70 बाय 4, नवले तीन, कांबळे बाय दोन.
हो, कांबळे दोन, 70 चार, नवले तीन, हिराबाई दोन, जाधवला तीन.
हा. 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 हा.
तीन नाही, हे दोन पेंडे कमी झाले.
नीट मोप रे.
मोजा हो तुम्ही.
आय शिपोये.
तिकडे तिकडे तिकडे.
आय किती म्हणायची? आय 50 रुपयाला शापू आहे. आय 50 रुपये देव, 50 रुपयाला शापू आहे. आय 50 रुपये, आय 50 रुपयाला शापू आहे. आय 60 रुपये आली. आय 60 रुपये देव, 60 रुपये समा. आय 70 रुपये, 80 रुपये, 80 रुपये, 80 रुपये. आय 80 रुपयाला शापू आहे. 80 रुपये देव रे फुगे. आय 80 रुपये, 90 रुपये, 90 रुपये. एक तानाजी फुगे मांड, एक समा गुगे मांड. आय तांदूळ आहे.
ह्यातला कोण नेलं आज उचलून?
आय लाटी 10 रुपये, 20 रुपये लाटी. 30 रुपये, 40 रुपये, 50 रुपये, 50 रुपये मांड हे.
90.
मालन मावशीला. आय पालक 50 रुपये.
त्यातला नेला पहिला का शेपू?
आय 60 रुपये, आय 60 रुपये, 70 रुपये, 75 रुपये, 80 रुपये, 90 रुपये, 100 रुपये, 10 रुपये, 15 रुपये, 15, 20 रुपये देव, 20 रुपये, 20 रुपये आली लवळ मांड.
कोणी? 20 किती? 120 का?
120.
मालन.
कसं पेंड ऍक्शन लावली तर परत ह्यात तुम्ही.
काय?
आय ही आय तांदूळ आहे. आय किती मला पागन?
चल मग.
आय 50 रुपये, 60 रुपये. आय 60 रुपयाला इथे घरा आहे. आय 60 रुपये फुगे पुन्हा बघा ती. आय 60 रुपये, 70 रुपये. आय 70 रुपये देव, 70 रुपये, 80 रुपये, 80 रुपये समा, 80 रुपये देव, 80 रुपये. आय 80 रुपयाला ये आणि आय 80 रुपयाला दे घरा ये. 80 रुपये बघा जाधव, 80 रुपये देव, 80, 90 रुपये, 90 रुपये, 100 रुपये मान जाधव दोन.
नाही, फक्त त्या सगळं त्या.
चला काळे
आय लिंबू आ 30 रुपये, 40 रुपये, आय 40, 50 रुपये लिंबू आहे. आय 50 रुपये, 60 रुपये, 60 रुपये मुनीर भाई. आय 60 रुपये, 70 रुपये, 70 रुपये. हा
एक मांडा म्हणा.
दोन मांड 70 रुपये, 80 रुपये आली लवल दोन मांड आणि त्याला दोन मांड.
महानवर ना.
मानव मिसळ माझे आय कोथिंबीर.
इकडे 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 योगी चल.
हे घे बाजूला पटकन.
काय केलं ते?
4, 6, 8.
आय मामा
हे 8 ढिगार कोणा जायचं बघ.
हे जायचं.
10 रुपये, 20 रुपये,
आहे आ 30 रुपयाला कोथिंबीर आहे. आय 30 रुपये, 40 रुपये, 40, 50 रुपये. आय 50 रुपये जो 50 रुपयाला कोथिंबीर आहे. आय 50 रुपये जो 50 रुपयाला निघार आहे. आय 50 रुपये, आय 50 रुपयाला कोथिंबीर आहे. समा आय 50 रुपये म्हणतो.
चार.
आय 50 रुपये जो 50 रुपयाला कोथिंबीर आहे. चला कोथिंबीर बायगन 50 रुपये क्षीरसागर बाय, 60 रुपये, 60 रुपये, 60 रुपये क्षीरसागर बाय मान एक.
आय 50 रुपये,
दोन आहे,
चार मांडा चार.
100.
दोन मांडी मस्के बाय. 1, 2, 3, 4, 5 मांड समा समा गुगे
आय 50 रुपये, आय 100 रुपये. हा
हे कोणी घेतलंय?
हो.
शेजारी
हा तुला मांड लाव नाही
घ्या एक, घ्या घ्या मग हे घ्यायचं
101, 10 रुपये, 15 रुपये, 15 रुपये,
आहे अजून ते मागचं आहे सगळं आहे.
घ्या एक. हो, चार मांडा मला.
एक दादा दादाच्या नावावर मांड.
20, 120.
आयची काय 30 रुपयाला निघार आहे. आय 35 रुपये, 35, 40 रुपये, 41 रुपये, 42 रुपये, 43 रुपये, 45 रुपये, 50 रुपये, 55 रुपये, 55 रुपये पायगन मांड दोन. बरं एक पायगन मांड आणि एक म्हातारीला मांड. हा नको तर मांड पायगनला दोन.
आय लिंबू
आय 10 रुपयाला आहे.
हो, ते कोणी घेतला आहे तिकडचा?
आय काय काय हे क्षीरसागर बाई.
आय 25 रुपये,
हा 10 रुपये, 15 रुपये एकावर तीन आहे. कोणाला येतं बघ. हा हा 30 रुपये, 30 रुपये,
30 रुपयाला.
31 न मांडा.
35 रुपये, 40 रुपये, 40 रुपये, 45 रुपये जोर दादा 45, 45 रुपये, 45 रुपये कुणाला?
55
तानाजी फुगे मांड
55 रुपये गंभीर कर. दोन मान गंभीर
तीन तीन आहेत रे, तीन.
आडेली आहे.
आणि मुकुंद दोन मान समशे.
एवढ्याला गेला.
आय एक मान
आय 20 रुपये, 25 रुपये कुणाचे?
गेलं ना 50 रुपयाला.
आय 10 रुपये, आय 15 रुपये, 20 रुपये, 20 रुपये शुभंगी कर.
संदीप पवार कराय, संदीप पवार.
आय 30 रुपये, आय 30 रुपयाला आय 30 रुपये सावंत बाय.
आय भेंडी
आय 40 रुपये, 40 रुपये जो 40 रुपयाला कोथिंबीर. आय 40 रुपये जो 40 बावडे.
आय वांगण भेंडी आय 10 रुपये, 10 रुपये, 15 रुपये,
आय 40 रुपये दादा 40. काय झालं चांगले की 45 रुपये दादा जाधव मांड. किती मुनीर भाई तुम्हाला किती? 2, 4, 6 मांड मुनीर भाई.
चार मांडा. शे आपल्याला म्हणून तीन डेगार ते काळेचे. चार मांडा.
आय कारलं 25 रुपये,
आय
इथं राहिलं.
काय केलंय देवकर तो? लक्ष्मण देवकर दोन मांड आणि प्रकाश देवकर तीन मांड.
ते लाट काढा माग.
हा, ती 10 रुपयाला लाटते, 10 रुपये.
दादाला किती मानले तर?
हा, दादाला दोन,
दादाला एकच मानले ना?
मला दोन.
10. एक कमी लागतं की माझं. तीन
ह्याला मुनीर भाई सहा,
10 झाले, 13 झाले, 14. ठीक आहे, ते आहे राहिलं, ती राहिलं का?
ह्याला तीन आहेत. ही राहिला. आय 10 रुपयाला ही लाट. आय 10 रुपये, 15 रुपये मांड जाधव, जाधव.
मामो, ए मामो, हो काय दोन ढिगारणी आधी.
हो परत काय केलं रे?
हे दोन ढिगार घेऊन जावा. तिथं दोन
15 रुपये जाधव रुद्रे.
हो, हे दोन ढिगार घेऊन जावा.
गेला. काढा मिरची, मिरची काढा.
आले किती जाधव?
कुठं
लिंबू शिल्लक आहे काय?
नाही नाही.
वांगी काढा, चला वांगी काढा. हो हो, वांगी काढा आज परत इकडं.
शिल्लक आहे. कांदा एक का नाही?
हे किती आहे रे? 4 2 का?
ती कापरे घे ते ठीक आहे.
आ चला वांगी, हे कोणाच आहे?
राहुलचा आहे, राहुलचा, राहुलचा.
ए वांगी वांगी, चले गवळी.
शेळके 4-2.
हा, किती म्हणायचे?
एक
आय 500 रुपये, 600 रुपये, आय 600 रुपये, 700 रुपये, आय 700 रुपये फुगे, आय 700 रुपये, 800 रुपये, 800 रुपये गवळे, 800 रुपये देव, 800 रुपये. ए नितीन, ले वांगी वांगी, चले वांगी.
ए अनिल, ए अनिल, ए अनिल,
आय 800 रुपये देव, 800 रुपये, 800 रुपये साधिक. आय 800 रुपयाला वांगे, ले वांगी वांगी.
ए अनिल.
आय 800 रुपये
अहो कोणी तर
झालं अजून पहिल्या दिवसाकडे झाला, गोळ घालायला चालू तुझा.
देव, 800 रुपये, 850 रुपये मांड गवळी.
तसा गोळ घालायचं नाही.
बोल केला काही इथे खेळ उभा आहे.
दे की त्याला एक दोन गवळे दे, चल दे चल.
आय 100 रुपये, आय 100 रुपये, 50 रुपये, 60 रुपये, 200 रुपये,
300 मान सुवाच. ए 300 सुवाच.
300 रुपये दो, 300 रुपये मांड सुभाष गुगे. हा 200 रुपये, 200 रुपये मांडा मांडी, 200 रुपये ही हाके हाकेच ना.
ही एक आता कोपऱ्याचं
आय 200 रुपये, आय 50 रुपये, 300 रुपये, 10 रुपये, 50 रुपये, आ 360 रुपये. ए चांगले हाके. 70 रुपये, 400 रुपये, 10 रुपये, 50 रुपये, 450 रुपये हाके मांड.
400 मांड्याला. चला पण
हे राहुलचा आहे हा.
सकंगले मिरची खायला.
चला हिरवी.
आहे 10 रुपये.
65 रुपये, 70 रुपये.
आहे 10 रुपये हिरवे. चले समा मुनेर भाई.
चला हिरवी.
आहे 10 रुपये, 15 रुपये.
ए हिरवी हिरवी.
15 रुपये. हा एक एक और दोन आहे.
ओय सादिक.
20 रुपये. ए चल मानवर गवळे.
चारी.
ए गवळे, गवळे 20.
आज चला एक कोथमीर.
ए देवा 20.
आहे 25 रुपये.
20 रुपये.
आहे 25 रुपये.
देवा 20 रुपये.
चला हिरवी.
ए गवळी.
20 रुपये किलो मुनीर भाई. 20. 20 रुपये गवळी.
सादिक बघ की.
देऊ का 20?
40, 50 रुपये.
25 रुपयाने म्हण सादिक.
एकच आहे रे ते पुढची.
55, 60 रुपये, 65 रुपये, 70 रुपये, 75 रुपये, 75 रुपये.
ए देऊ का 20 रुपये? ए 20 रुपये याला माडी एवढी.
तुमचं नाही तर 75.
ती वेगळी आहे, ती वेगळी आहे. थांब रे साधे.
25 रुपये याला चल.
कसे? अरे माल बघ कसला आहे ते.
80 रुपये, 85 रुपये, 85 रुपये, 90 रुपये, 90.
आहे 10 रुपये.
तुझे किती 11 किलो आहे का?
ए लक्ष्मण
ए 11 किलो आहे रे ते.
एक दोन सुवर्ण कर.
समा. ए कल्ले
एक, दोन, तीन.
कुठले?
15 रुपये.
ही
गंभीर कर.
ए देवा रे 15.
कोण ए तो घेतली ना? बावडे.
15 रुपये. 15 रुपये. हो.
एक करा अवधू.
ए गवळे मांडवा 20 रुपये ना.
किती आहे? 26 आहे ना?
ही एक, दोन, तीन, आठ कर.
हो.
आठ घे. हे काय तुझं नाव आहे इथं? हे तीन, एक, दोन,
हे माता नाही तेवढी तुला.
बरोबर आहे का?
25 न 2 छटा कमी कसे काय?
चल बरं तू. आणि दोन छटा कमी पडल्यावर कोण आहे ते मालक मला दाव.
ए देवा रे गवळी.
खाल्ली बिल असं जात ना.
म्या खरं बोला.
ए अनिल.
अरे काय?
ए मनवर
दोन, चार, सहा, सात. नाही, ती बावड्याला आहे ती. बावड्याला सात.
बावड्या तुला म्हणायची मिरची
दोन बावड्याला. कशाला कमी?
कशी म्हणायची रे? ए लक्ष्मण.
हे 5,000.
हा हा 20 रुपये. 70 रुपये 20. हा
ए कंगले.
20 रुपये.
20 आहे.
20 रुपये किलो.
हे रावण नाही मिरची.
सावंतबाई 20. मुनारबाई चांगले.
ए सुनील. सुनील.
चला लवकर. ए देवा 20 रुपये.
ए बघ माल भारी आहे. आज निघतेले.
मोरे.
होय समा.
ए एक 20 रुपये.
सावंतबाई कशी घेतली?
12 रुपये ना, 12 ना, 13 12. आज मिरचीला मार्केट
अरे घे 20 रुपये. चल तुला हे समा घे, समा एक मांड 20 रुपये.
हे पिवळे.
ने ने 20 रुपये. चला ते हे किती किलो आहे ते?
वजन करून या.
20 रुपये घ्या. काका 20, एक का दोन? एक का किराय तुला तुम्हाला कोणची घ्यायची घ्या कुठली तयार. मुनेर भाई एक मांडू का? 6 किलो आहे ते. गोरे भाई ये चांगले.
सहा सहा.
ए अच्छा, ए एक आणि एक टाक राहुलला. मिरची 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 आहे त्याला तुला काय करायचं? ए मग भाजी बरोबर टाकते.
कुठले टाकायचे?
किती राहिले ते? तीन आहे का?
हा.
मान तीन येईल त्याला.
ए हक्के तुला मिरची देऊ का? 20. ए दादा तुला.
काय जाईल तेवढं.
ए दादा
त्या आवाज किती आहे? ए किती किलो आहे?
7.
बैगन न्यायची का एक?
ते दोन राहिले.
ए दादा तुला.